शेतकरी मित्रांनो नमस्कार. त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण प्रकाश मळणी मशीनीबद्दल पूर्णपणे आपण माहिती घेणार आहे. तर हे मॉडेल, मागचे मॉडेल आणि ह्या मॉडेलमध्ये काय चेंजेस आहेत आणि ह्या मॉडेलमध्ये मागे आपण व्हिडिओ केलेला त्या मॉडेलमध्ये आणि आत्ता मॉडेलमध्ये भरपूर फरक आपण कंपनीकडून करून घेतलेला आहे. तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. आणि हे मॉडेल मल्टीक्रॉप thresher प्रकाश कंपनीचा भारतात नंबर 1 विकणारं मॉडेल आहे. तर ह्याला काय मल्टीक्रॉप मशीन दिलेलं आहे की सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, भात, घेवडा, तर सर्व प्रकारचे भुईमुंग सकट ह्या मशीनमध्ये काढले जाते ती. आणि ह्या मॉडेलमध्ये एक 5 प्रकारचे चेंजेस कंपनीनं आपल्याला करून दिलेला आहे. तर तुम्हाला ह्या चेंजेस काय आहेत आपण बघूया. आणि ह्या मॉडेलला अगोदर इथं फॅन दिलेला नव्हता, तर हा एक एक्स्ट्रा फॅन आपण कंपनीकडून करून घेतलेला. हा फॅन कशाचा फायदा आहे की ह्या फॅनची वैशिष्ट्ये, ज्यावेळेस तुम्ही इथनं ज्यावेळेस कोणतंही पीक मळलं गेलं त्यावेळेस इथं भुसा तयार होतो, त्यावेळेस ही बाकीचे इथनं ही बाकीचं जी फॅन आहे इथं ती इथपर्यंत त्याची हवा ओढत नाही किंवा भुसा ओढू शकत नाही. त्यासाठी या मॉडेलला प्रकाश कंपनीनं इथं फॅन आपण करून घेतलेला आहे. कंपनीला सांगून आपण ह्यो फॅन तयार करून घेतलेला आहे. ह्याचा फायद्याचं काय आहे की इथनं ज्यावेळेस तुमचं मटेरियल पॅक होती चाळण, ती पॅक होणार नाही, त्यासाठी इथं फॅन केलेला आहे आपण. आणि ह्याला 1, 2, 3, 4, 5, 5 प्रकारचे त्याला रोटर आपण दिलेले आहेत. 5 रोटरच्या प्रकारचा फायदा काय की ज्यावेळेस चाळण पॅक होती वल्याच्या मालाच्या वेळेस त्या चाळणीला सगळीकडं मटेरियल फिरवता येतं.
वायरलेस माईक आहे.
त्यामुळं काय आहे की फॅननं भुसावरती आपल्याला बाहेर टाकायला त्याचा फायदा होतो. आणि दुसरा चेंजेस, आता आपण पहिला चेंजेस बघितलेला आहे. दुसरा चेंजेस आहे की ज्यावेळेस प्रकाशच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं की ज्यावेळेस टोकरी आपल्याला वरती येताना ह्याला आपल्याला पलीकडच्या साईडला सिस्टीम होतं टोकरी करायचं. आता कंपनीला सांगून आपण इथे एक टोकरी आपण फिटिंग करायची सिस्टीम करून घेतलेला आहे. पलीकडे असल्यामुळे इथं काय की जास्त त्रास होत नाही. आणि इथं चेंजेस आपण केलेले आहेत. इथं स्टड सिस्टीम करून घेतलेले आहे आपण. स्टडचा काय फायदा, ज्यावेळेस तुमचं धान्य बाहेर फेकतं त्यासाठी आपल्याला ह्याचा फायदा होतो. आणि इथं बी ग्रिल दिलेला आहे. इथं ग्रिल दाखव बरं थोडंसं. इथं बी ग्रिल दिलेला आहे. आणि ह्याला सहा फॅन दिले ते. इथं ह्यो मोठा फॅन, ह्यो दुसरा, तिसरा ही फॅन दिलेला आहेत. आणि इथं डबल स्पीडचं सिस्टीम इथं होतं, तर आपण पूर्णपणे इथं सिस्टीम दिलेलं आहे, त्यामुळे बेल्ट घासाघासीचा काय विषय येणार नाही. आणि दुसरी गोष्ट काय, स्टॉप कर.
आणि इथं डबल स्पीडचं सिस्टीम आपण आतमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे काय बेल्टचं सेटिंग करायला इझी सिस्टीम दिलेलं आहे. आणि ह्याला फ्लॅवेल आपण पहिल्या मशीन आणि ह्या मॉडेलमध्ये फ्लॅवेल हेवी ड्युटी दिलेला आहे, त्यामुळे ट्रॅक्टरला पूर्णपणे अजिबात लोड येत नाही आणि पूर्णपणे आपल्या प्रकाश कंपनीचं फ्लॅवेल दिलेलं आहे. आणि इथं बघितलं तर इथं फॅन दिलेला आहे, सहावा फॅन, इथं सहावा फॅन दिलेला आहे. त्यामुळं काय की स्वच्छ धान्य येण्यासाठी सहावा फॅन इथं दिलेला आहे. इथं आता ज्यावेळेस इथनं तुमचं धान्य होतं, ज्यावेळेस कांडकं बिंडकं ज्यावेळेस येत होती त्यावेळेस पाठीमागनं निघत होते, आता आपण सेंटरला घेतलेलं आहे, त्यामुळे एकदम स्वच्छ धान्य निघतं इथनं. आणि इथं कचरा पेटी दिलेलं आहे आपण, ज्यावेळेस तुमचं मटेरियल खाली राहतं त्यासाठी कचरा पेटी एकदम सिस्टीम चांगल्या प्रकारची दिलेली आहेत इथं. आणि आतलं बी रोटर दिसत असले तर रोटर आतमध्ये बी आहेत बघा. आणि इथं ज्यावेळेस काय कोण म्हणजे ज्यावेळेस मळणी चालू असते इथं रिक्स नसावे म्हणून इथं आपण एक ब्रॅकेट कंपनीला सांगून तयार केलेलं आहे. आणि इथं चेन आतमध्ये आहे ते पूर्णपणे, त्यामुळे इकडं काय रिक्स बघायची काय गरज नाही. आणि इथं बी आपल्याला एक प्रकारचं वरती चढण्यासाठी एक ब्रॅकेट दिलेलं आहे, आता ते फिटिंग केलेलं नाही. इथं बी धरण्यासाठी एक सिस्टीम करून घेतलेलं आहे आपण कंपनीला सांगून पूर्णपणे. आणि याला इथं ही एक सिस्टीम चांगली करून घेतलेली आहे आपण. इथं ज्यावेळेस ॲडजस्टेबल करताना इथं त्रास होत होता, त्यामुळे इथं बाई आपण लिव्हर सिस्टम करून घेतलेली आहे इथं. आणि इथं एक ब्रॅकेट करून घेतलेलं आहे. आणि ही गव्हर्नमेंट अप्रुव्हल, ह्याला सबसिडी 1,10,000 रुपये आहे आणि शासकीय सबसिडीमध्ये अनुदान प्राप्त आहे. भारतात नंबर 1 विकणारं प्रकाश मळणी मशीन म्हणून नंबर 1 कंपनी आहे. ह्याची सर्व्हिस स्ट्रॉंग आहे. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजमध्ये ह्याला भरपूर मागणी आहे. कोणाला जर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीजला तुम्ही संपर्क साधा. याला सबसिडी किती आहे आणि पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असला आणि ही 2024चं मॉडेल आहे आपलं, याला ISO certificate कंपनीचं आहे. मॉडेल 2024मध्ये भरपूर बदल केलेला आहेत आणि ह्याला पूर्णपणे सबसिडी अप्रुव्हल तर आहेच. आणि ह्याला पुरस्कार उद्योगरत्न पुरस्कार म्हणून पूर्णपणे मान्यता आहे. आणि किसानाचं म्हणजे की आपल्या शेतकरी मित्राचं नंबर 1 चॉईस म्हणून प्रकाश कंपनी ही तुम्ही ऐकत आला आहे आणि ह्याला टेस्ट रिपोर्ट अप्रुव्हल आहे. तर आपल्या नवीन नवीन मशीन आपल्या व्हिडिओमध्ये नवीन आम्ही दाखवत असतो. त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. आणि त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीचा मोबाईल नंबर आहे 9145004040 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145233737. ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून बुकिंग करू शकता. आणि नमस्कार.